नमस्कार सज्जन व्यापारी आणि गुंतवणूकदार. माहिती आणि विश्लेषणात्मक सेवा संपर्कात आहे GURU.Markets. आम्ही कंपनीबद्दल सारांश माहितीसह प्रारंभ करतो. आवश्यक असल्यास आपण व्हिडिओला विराम देऊ शकता. तुम्ही कॉर्पोरेशनच्या सर्व निर्देशकांचा तपशीलवार अभ्यास करू शकता. आम्ही तुमच्याशी कंपनीच्या मुख्य निर्देशकांची तुलना करू. Forafric Global P L C, ticker A F R I. हे पुनरावलोकन एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंतच्या माहितीवर आधारित आहे. वर्गीकरणानुसार GURU.Markets संस्था Forafric Global P L C उपवर्गातील आहे. कलेक्टिव्ह फार्म चौऱ्याहत्तर संस्था विश्लेषणात भाग घेतात आणि हे खूप प्रातिनिधिक आहे. या व्हिडिओच्या शेवटी ऑर्डर टेबल पहा. अभ्यासाधीन कंपनीचा निकाल दहा पैकी उणे सात पूर्णांक पाच गुण. उपवर्गासाठी सरासरी निकाल एक गुण. जर आपण व्यापकपणे पाहिले तर संपूर्ण स्टॉक मार्केटमध्ये आपण पाहू शकता की एकूण यू एस स्टॉक मार्केटसाठी सरासरी स्कोअर एक पूर्णांक नऊ गुण आहे. कंपनीसाठी उणे सात पूर्णांक पाच गुणांच्या स्कोअरच्या विरुद्ध Forafric Global कंपनीच्या स्टॉकच्या किमतीच्या हालचालीची तुलना करणे Forafric Global आणि उपश्रेणी कंपन्या. आम्ही पाहू शकतो की बारा महिन्यात कंपनीचे shares Forafric Global P L C उणे सतरा पूर्णांक दोन टक्के बदल दर्शविला. उपवर्गातील किमतीच्या गतिशीलतेच्या विरुद्ध शून्य पूर्णांक चार टक्के. हे स्पष्टपणे काहीही सूचित करत नाही, परंतु आपण ही वस्तुस्थिती लक्षात ठेवली पाहिजे. कंपनीचे बाजार भांडवल Forafric Global शून्य डॉलर तेवीस सेंट अब्ज आहे. तीनशे ऐंशी डॉलर अब्ज उपश्रेणीच्या बाजार भांडवलासह Forafric Global तिचा हिस्सा शून्य पूर्णांक शून्य सहा टक्के आहे आणि ती उपवर्गातील अतिशय लहान कंपन्यांपैकी एक आहे. कंपनीचे ताळेबंद भांडवल शून्य डॉलर एक सेंट अब्ज अंदाजे आहे. एकशे एकोणनव्वद डॉलर अब्ज उपश्रेणी भांडवलीकरणासह Forafric Global P L C शून्य पूर्णांक शून्य शून्य चार टक्के वाटा आहे. स्टॉक एक्सचेंजचे शेअर्स आणि बुक व्हॅल्यू यांची तुलना केल्यास आम्ही खालील पाहतो. Share Forafric Global P L C बाजार भांडवल मूल्यांकनाच्या बाबतीत उपश्रेणीमध्ये शून्य पूर्णांक शून्य सहा टक्के आहे. पुस्तक मूल्य शून्य पूर्णांक शून्य शून्य चार टक्के आहे. बाजार भांडवलाच्या हिश्श्यापेक्षा हे त्र्याण्णव टक्के कमी आहे. बाजारातील संस्थेच्या वाट्याचे मूल्यांकन आणि उपश्रेणीचे पुस्तक मूल्य खराब उणे एक पॉइंट अभ्यासाधीन संस्थेच्या कर्जाची जबाबदारी पॉइंट एक पाच दोन अब्ज इतकी आहे. बुक कॅपिटलायझेशनचे कर्ज कंपनीच्या भांडवलाच्या एक हजार पाचशे वीस टक्के आहे. कंपनीच्या कर्ज दायित्वांसाठी रेटिंग खूप वाईट उणे दोन गुण. कंपनीचे शेअर बाजार मूल्य आणि नफ्याचे संतुलन शून्य आहे. उपश्रेणीसाठी सरासरी चोवीस पूर्णांक दोन आहे, जी उपवर्गासाठी सरासरीपेक्षा लक्षणीयरित्या वाईट आहे. उपश्रेणीतील संस्थांच्या तुलनेत कंपनीच्या बाजार मूल्याचे त्याच्या नफ्याचे मूल्यांकन खूप वाईट उणे दोन गुण. गेल्या बारा महिन्यांचा नफा उणे सतरा डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांची भविष्यातील कमाई अज्ञात आहे. कंपनीच्या किमतीसाठी हे खूप वाईट आहे. उपश्रेणीच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील नफ्याचे मूल्यांकन खराब उणे एक पॉइंट. कंपनीचे मूल्य ते महसूल गुणोत्तर शून्य पूर्णांक सात आहे. शून्य पूर्णांक आठशी उपश्रेणी सरासरी उपश्रेणी सरासरीपेक्षा तेरा टक्के कमी आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत त्याच्या कमाईच्या बाजार मूल्याच्या निर्देशकाचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. गेल्या बारा महिन्यांचा महसूल तीनशे तीस डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी अंदाजित महसूल अज्ञात आहे आणि हे कंपनीच्या संभाव्यतेसाठी खूप नकारात्मक आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत भविष्यातील भविष्यातील विक्री खंडांचे मूल्यांकन खराब उणे एक पॉइंट. मार्जिन उणे पाच पूर्णांक दोन टक्के आहे. उपश्रेणीमध्ये सरासरी तीन पूर्णांक चार टक्के आहे. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक आठ पूर्णांक सहा टक्के आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत विक्रीच्या नफ्याचे मूल्यांकन सहन करण्यायोग्य उणे शून्य पूर्णांक पाच गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येच्या बाबतीत कंपनीचा वाटा शून्य पूर्णांक एक टक्के आहे, जे बाजार भांडवलाच्या हिश्श्यापेक्षा सदुसष्ट टक्के जास्त आहे आणि हे कंपनीच्या शेअरच्या किमतीतील असमतोल दर्शवते. Forafric Global P L C त्याऐवजी कमी लेखण्याच्या दिशेने. प्रति कंपनी कर्मचारी भांडवल रक्कम तीनशे त्र्याऐंशी डॉलर हजार आहे, तर उपश्रेणीसाठी सहाशे चौतीस हजार डॉलर्स. उपश्रेणी सरासरी आणि संस्थेच्या निर्देशकांमधील फरक एकोणचाळीस पूर्णांक सहा टक्के आहे.
उपश्रेणीतील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी बाजार भांडवलाचे मूल्यमापन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्याच्या नफ्याची रक्कम वजा अठ्ठावीस हजार डॉलर्स आहे. उपवर्गासाठी सरासरीसह सव्वीस पूर्णांक एक हजार डॉलर्स आणि उपवर्गातील सरासरी आणि कंपनीच्या निर्देशकांमधील फरक सात टक्के आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी नफ्याचे मूल्यांकन सहन करण्यायोग्य उणे शून्य पूर्णांक पाच गुण. संस्थेच्या प्रत्येक कर्मचाऱ्याच्या कमाईचे प्रमाण पाचशे बेचाळीस हजार डॉलर्स आहे. उपश्रेणीनुसार सातशे सहासष्ट हजार डॉलर. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक एक्केचाळीस टक्के आहे. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कमाईच्या वाट्याचा अंदाज सहन करण्यायोग्य उणे शून्य पूर्णांक पाच गुण. दोन पूर्णांक नऊ टक्के उपश्रेणीसाठी सरासरी पाच पूर्णांक आठ टक्के समभाग कमी आहेत. हे एक लहान पिळणे जोखीम सूचक आहे. सूचक चौदा कंपनीसाठी चाळीस टक्के पातळी दाखवते Forafric Global P L C. तर उपवर्गात ही पातळी सत्तेचाळीस टक्के आहे. सरासरी उपश्रेणी सिक्युरिटीचे मूल्य कंपनीच्या तुलनेत जास्त असते Forafric Global P L C. कंपनीची वास्तविक शेअर किंमत अंदाजे आठ डॉलर त्रेपन्न सेंट आहे. कंपनीच्या समभागांसाठी एकमत मूल्यांकन अंदाज अज्ञात आहे. वास्तविक मूल्यांकन आणि एकमत अंदाजाची गतिशीलता अज्ञात आहे. चला प्रत्येकासाठी उपलब्ध असलेल्या ऑर्डरचे सारणी पाहू. लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये स्टॉक व्हॅल्युएशन माहिती आणि संदर्भ प्रणालीद्वारे दिलेल्या सीझनमध्ये सार्वजनिकपणे घेतलेले सर्व निर्णय असतात. GURU.Markets ऑर्डर टेबलमध्ये प्रवेश विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. सिक्युरिटीज मूल्यांकनाचा परिणाम म्हणून Forafric Global P L C मूल्यमापन माहिती प्रणाली GURU.Markets खालील निर्णय घेतला आहे. आठ डॉलर चोपन्न सेंटच्या किमतीवर घसरणीसाठी व्यापार उघडा. कंपनीचे रेटिंग तुलनेने कमी असल्यामुळे हा करार उघडण्यात आला. कंपनीचे मूल्यांकन मूल्यांकन निकषांवर आधारित केले गेले. अकिमचा निर्देशांक नफा घ्या सात पूर्णांक आठ आठ वर सेट आहे.
स्टॉप लॉस नऊ पूर्णांक दोन वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास त्यानंतर अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या ट्रेडिंग सत्राच्या निकालांवर आधारित ऑर्डर स्वतंत्रपणे निश्चित केली जाते किंवा या तारखेपूर्वीच्या शेवटच्या ट्रेडिंग दिवशी. टिकर बी जी मुख्य खरेदी ऑर्डर असेल. मुख्य कराराचा व्हिडिओ चॅनेलवर आधीच प्रकाशित झाला आहे. ऑर्डरपैकी एक बंद करताना मूलभूत किंवा संतुलन. दुसरा ऑर्डर चालू स्तरावर बंद आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माहिती आणि संदर्भ प्रणाली वापरल्याबद्दल सर्वांचे मनःपूर्वक आभार. GURU.Markets.